Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. मतदारसंघाचा विकास रखडला आहे. या क्षेत्रात सर्वत्र अनागोंदी कारभार झाला असून भ्रष्टाचाराने कळस गाठला आहे. कमिशनशिवाय कोणतीच कामे होत नाही अशी टीका करीत बदल केल्याशिवाय क्षेत्राचा विकास करणे शक्य नाही असे पुरस्कार प्राप्त सरपंच शारदा गायधने यांनी प्रतिपादन केले. त्या भंडारा पवनी विधानसभा क्षेत्राच्या निवडणुकीच्या रिंगणात अपक्ष उमेदवार सौ देवांगना गाढवे यांच्या प्रचार दौऱ्याप्रसंगी नरेला येथे बोलत होत्या. भंडारा विधानसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असून देवांगना गाढवे यांनी क्षेत्रात झंझावत प्रचार दौरा सुरू करून प्रत्यक्ष मतदारांशी संवाद साधला व समस्या जाणून घेतल्या. समस्या निकाली काढायच्या असतील तर समक्ष लोकप्रतिनिधी निवडणे गरजेचे आहे. वेळ गेली नाही, लोकशाहीचा अधिकार तुमच्या हाती आहे, तुम्ही निर्धार करा असे प्रचार दौऱ्यादरम्यान त्या म्हणाल्यात. भंडारा पवनी विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात महायुतीचे व महाविकास आघाडीचे उमेदवार आणि बंडखोरांच्या या लढाईत सौ देवांगना गाढवे यांची एंट्री पाहता ही निवडणूक अधिकच रंगत ठरू शकणारी असल्याचे दृश्य आहे. हे विशेष. भंडारा जिल्ह्यातील तीनही मतदारसंघात येत्या बुधवार दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी मतदान होणार आहे. यासाठी भंडारा जिल्हा प्रशासनातर्फे स्वीप उपक्रमाअंतर्गत विविध उपक्रम राबवण्यात येत आहे. याचाच भाग म्हणून विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढवावी यासाठी भंडाऱ्यात गुरुवारी वॉक फॉर डेमोक्रसी रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान नव मतदारांनी मतदान तर करायचेच आहे, शिवाय त्यांनी कुटुंबातील इतर सदस्यांना देखील मतदानासाठी प्रवृत्त करावयाचे आहे. मतदानाच्या दिवशी जास्तीत जास्त मतदारांनी घराबाहेर पडून मतदानाचा हक्क बजवावा असे आवाहन भंडारा जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर संजय कोलते यांनी केले. या वॉकिंग रॅलीमध्ये सामान्य निरीक्षक दिलीप कुमार गुप्ता यांनी देखील सहभाग घेतला. रॅलीचा शुभारंभ सामान्य निरीक्षक गुप्ता, जिल्हाधिकारी कोलते, पोलीस अधीक्षक नुरल हसन यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आला. तत्पूर्वी मान्यवरांच्या उपस्थितीत नागरिकांना प्रतिज्ञा देण्यात आली. मतदान जनजागृतीपर पथनाट्य सुद्धा सादर करून कलावंतांनी समृद्ध लोकशाहीसाठी मतदान आवश्यक असल्याचा संदेश त्यांच्या कलेतून दिला. सदर उपक्रमाप्रसंगी उपवनसंरक्षक राहुल गवई, स्वीप नोडल अधिकारी शिक्षणाधिकारी माध्यमिक रवींद्र सलामे त्यांच्यासह जिल्ह्यातील अन्य नोडल अधिकारी, विभाग प्रमुख उपस्थित होते. आयोजित रॅलीत सामाजिक संघटना, नागरिक, विद्यार्थी यांनी सहभाग होत मतदान हा आपला मूलभूत अधिकार आहे, तो हक्क बजावून कर्तव्य करा यासह अन्य घोषणा देत जागृती केली.
आज नांदेड शहरात शिवसेनेचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ उद्योगमंत्री उदय सामंत यांनी उद्योजक व व्यापारी यांची बैठक घेतली. यात त्यांनी ठाकरे गटाच्या नेत्याकडून व्यापारी यांना भेसळखोर असं म्हटलं होतं, त्यांचा त्यांनी निषेध केला व हा महाराष्ट्र शेतकरी, व्यापारी, व्यावसायिकांच्यामुळे आर्थिक क्रांती करू शकला असे ते म्हणाले. भारतीय समाजव्यवस्थेत लग्न संस्काराला मोठं महत्त्व आहे. हिंदू परंपरेत तुळशी विवाहापासून लग्नाच्या हंगामाला सुरुवात होते. कार्तिक शुद्ध एकादशीपासून तुळशी विवाहांना प्रारंभ झालाय. अकोल्यातील शास्त्रीनगर भागात एक तुळशी विवाह असाच चर्चेचा विषय ठरला आहे. हा विवाह अगदी खऱ्या खऱ्या लग्नासारखा होता. तर या लग्नामध्ये मतदान करा असे बॅनर लावण्यात आले होते. वऱ्हाडी मंडळींना मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलं. राज्यात सध्या विधानसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला आहे. या निवडणुकीत तरुण, महिला, व्यापारी, कामगार अशा सर्वच विभागाला, अशा सर्वच वर्गाला आकर्षित करण्यासाठी वेगवेगळ्या राजकीय पक्ष आकर्षित करणारी आश्वासनं देत आहे. राज्यात गेल्या काही काळात शेतीचे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना संकटातून बाहेर काढण्यासाठी महायुतीचे सरकारने 5,000 रुपयांची स्वतंत्र मदत दिली. आता सोयाबीनला किमान आधारभूत किंमत 6,000 रुपये प्रति क्विंटल देण्यात येईल अशी घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली. या घोषणेने संकटात सापडलेल्या विदर्भ, मराठवाड्यासह राज्यभरातील सोयाबीन उत्पादकांना दिलासा मिळाला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत आज छत्रपती संभाजीनगरमध्ये महायुतीची सभा पार पडली. या सभेपूर्वी ठाकरे सेनेचे नेते किशनचंद तनवानी यांचा शिंदे सेनेत प्रवेश झाला. यावेळी मीडियाशी बोलताना सीएम शिंदे यांनी उद्धव ठाकरेंसह तत्कालीन मविआ सरकारवर जोरदार टीका केली. उद्धव ठाकरे यांनी शिंदेवर दरोडेखोर असल्याची टीका केली. या लोकांनी कोविडमध्ये देखील घोटाळे केले. उद्धव ठाकरे आणि मविआने 2.5 वर्ष महाराष्ट्रावर दरोडा टाकला अशी घणाघाती टीका शिंदे यांनी यावेळी केली. समाजाला वाटण्याचे काम काँग्रेस आणि महाविकास आघाडीने केले आहे. त्यामुळे ही निवडणूक एक युद्धच आहे. भारताचा इतिहास पाहिल्यास जेव्हा जेव्हा देश जाती आणि प्रांतात वाटला गेला तेव्हा तेव्हा देशाचे तुकडे झाले, देशातील लोक कापले गेले. बटेंगे तो कटेंगे हा देशाचा इतिहास राहिला आहे. त्याचीच आठवण बटेंगे तो कटेंगे या घोषणेतून योगी आदित्यनाथ यांनी करून दिली. या घोषणेत काहीच चुकीचे नाही असे प्रतिपादन भाजप नेते व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या मुलाखतीत सांगितले.
महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. सर्वत्र प्रचार सभा, रोड शो सुरू झाले आहेत. उमेदवार रात्रंदिवस एक करत आहे. त्याचवेळी पोलीस आणि निवडणूक आयोगाचे पथकही डोळ्यात तेल घालून सक्रिय आहे. पैसे, मद्य यावर लक्ष ठेवून आहे. या पार्श्वभूमीवर नागपुरात मोठी रक्कम जप्त करण्यात आली. रोकड एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी नेणार असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. त्या आधारावर तहसील पोलिसांनी सापळा लावून कारवाई केली. यात 1 कोटी 35 लाख रुपये दुचाकीने जात असताना बॅगमधून मिळून आले. तसेच वाशिम शहर पोलिसांनी 12 नोव्हेंबरला एका व्यापाऱ्याकडून 25 लाख रोकड जप्त करून जिल्हा कोषागारात जमा केली. कोल्हापुरातील महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी यांची सभा पार पडणार आहे. उद्या 16 नोव्हेंबर प्रियंका गांधी यांची महाराष्ट्र स्वाभिमान सभा कोल्हापूर शहरातील गांधी मैदानामध्ये होत आहे. दुपारी 1 वाजता या सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रियंका गांधी यांच्या या सभेसाठी जिल्हा काँग्रेसकडून जय्यत तयारी सुरू आहे. जिल्हाध्यक्ष तथा आमदार सतेज पाटील यांनी काल प्रियंका गांधी यांच्या दौऱ्यासोबत माहिती दिली. या दौऱ्याला प्रचंड संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहनही करण्यात आलं आहे. वर्धा येथील पावडे चौकातील टायरच्या गोदामाला अचानक आग लागली. ही घटना सकाळी 7:30 वाजताच्या सुमारास घडली. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाचे 12 बंब प्रयत्न करत आहे. टायरच्या गोदामाला सकाळी अचानक आग लागली. आगीत मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून वर्ध्यासह हिंगणघाट, पुलगाव, देवळी या आदी ठिकाणी अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आलं आहे. अग्निशमन दलाचे जवळपास 14 बंब आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्नांची शर्थ करत आहे. टायरच्या धुरामुळे परिसरात सगळीकडे काळोख पसरला आहे. पोलीस, आपत्ती व्यवस्थापनाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.